प्रहार व्रतम देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींना अटक न झाल्यास मराठे रस्त्यावर उतरणार जरांगे पाटील संतोष देशमुख हत्या प्रकरण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बरेचसे आरोपी अद्याप फरार आहेत सर्व आरोपींना अटक होऊन संपूर्ण कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे वाल्मिक कराडला अटक झाली आहे आता पुढच्या काळात मोठमोठे मासे सापडतील आरोपींना अटक न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरणार पोलीस यामध्ये कोणालाच सोडणार नाहीत धनंजय मुंडे चौकशी सुरू आहे संबंध आहे की नाही हे सिद्ध होईलच यामध्ये जे जे येतील तर तर महाराष्ट्र बंद पाडणार मराठा आरक्षण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे मराठा आरक्षणाविषयी येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत काय निर्णय घेतात याकडे आमचं लक्ष लागलंय पंचवीस जानेवारी पासून आम्ही परत आमरण उपोषण करणार आहोत तेव्हा ही सरकारनं मध्ये हेच होते आता फक्त खांदे बदललेत ओ सोमनाथ सूर्यवंशी एका लेकराचा जीव गेलाय न्याय मिळाला नाही तर समाधानी असण्याचं कारण नाही काय ते कुटुंब आलं काय चर्चा, चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाहीये बरेचसे आरोपी आणखीन फरार संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं तसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना ऐन टाईमला केस लढायलाच नकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ आम्ही त्यांचं काय काय माहिती महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहेत परंतु तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्या माझी कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या प्रकरणाशी संबंध नाही आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडीआर घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटीवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे मध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना सुद्धा लागणार आहे तेशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी आहे एवढी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही काय म्हणाले त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू इतक्या दिवसात कुटुंबाला होत नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती तिथे गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे गृहमंत्र्याचा अपयश आहे का आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुटलोत ना मग नाही सोडत लाडके देवेंद्र फडणवीस आहेत असं वाटतं तुमचे नाही काय तुमचे लाडके जास्त चं लाडकं का फाडकं का काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतं ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना ये ये ये। ये आता हे पहिलींद म्हणत होते की मी कुणाला आडसर नाहीये एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्ष ती आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतील की नाहीत आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला जाने फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची की अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोराांनी ठरवलंय त्यामुळे राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठीच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या बहुमताचे भेवमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे बदलेल्या सारखे पहिल्यान ते होतं ना आता हे ते चेतन काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढं सरकार फार बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही आता पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही च्या नंतर सोडणार नाही झालेली आहे का गृह विभागावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्स्याजोगचा असल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन ना आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग ना, परभणीचं प्रकरण असो किंवा असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला भी तरी समाधानी असणारच नाही कारण शेवटी एका आईचा मुलगा गेला कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही योग्य तपास करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा सत्तासा शब्द आहे की सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी हटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आहे आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका आहे राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपी सुद्धा मुख्य आरोपी सुद्धा बाहेर येत आणखीन पार त्यांना सुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते हो। यांना कुणी पळून लावलंय कुणी आसरा दिलाय त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोण कोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम

सुरेश आणि सुरेश हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभं राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागरसुद्धा बोलतो खासदार पण बोलतोय त्याच्यात सुरेश धस पण बोलतो हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे शंभर टक्के मराठे रस्त्यावरती उतरणार एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी तुम्ही अशा व्यक्तीच्या पुण्यतिथीबद्दल आलात ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेला आमदारांना त्यांची कामं शिकवणारे केशोरा धोणगे धोणगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या धोण दुन, धोणगे साहेबांनीसुद्धा पुरुषोत्तम धोणगे सुद्धा सांगितलं की आपल्याला यायचं आहे आणि आमचा योग चांगला की आमच्या नशिबी आज आम्हाला आदरांजली वाण्याचा योग धोणगे साहेबांच्या केशवरावजी धोणगे साहेबांच्या येऊन इथं स्थळावरती आम्ही अभिवादन केले आणि सगळ्यांना त्यांच्या पुण्यतिथे पुण्यतिथीनिमित्त खूप ये आणि दो दु, केशवराव धोणगे साहेबांची आई चरणी आदरांजली अर्पण करतो आजचा चांगला दिवस आहे आम्हालाही त्यांना आदर आदरांजली वाहण्याचा योग आला आणि आज शिर्य दिनसुद्धा आहे एक जानेवारी कोरेगाव भीमा इथं त्याही निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद